नमस्कार मित्रांनो, Tech News या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत जी आर आला आहे व हा जी आर एकोणवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आला आहे. डी बी टी पोर्टलद्वारे येणारे पैसे म्हणजे जसे की लाडकी बहीण योजनेचे पैसे, पी एम किसान योजना, स्टुडंट स्कॉलरशिप ही सर्व पैसे महाडीबीटी पोर्टलद्वारे येतात. ज्या आधार कार्डशी बँकचे खाते लिंक असेल त्याच अकाउंटला पैसे येतील. याबद्दलचा हा जी आर आहे. चला तर या जी आरबद्दल आपण संपूर्ण माहिती बघूया. चला तर आता आपण जी आरमधील महत्त्वाचे मुद्दे बघूया. जसे की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. या जी आरबद्दल शासन निर्णय काय आहे ते आपण बघूया. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक एकोणवीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत डी बी टी पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे शहाण्णव इतकी आहे. त्या अनुषंगाने डी बी टी पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या किंवा न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. जर तुमचे आधार लिंक नसेल तर तुम्ही आधार लिंक करून घ्या. जर तुमचे आधार कार्ड लिंक नसेल तर पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीने तुम्हाला पैसे येतील. जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरीपर्यंत तुम्ही तुमचे आधार कार्ड लिंक करून घ्या. जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला मुदत दिलेली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर सर्व हप्ते महाडीबीटी पोर्टलवरूनच होतील. दिनांक एकोणवीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या ही बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस इतकी आहे आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या ही चौदा लाख एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट इतकी आहे. एकूण सत्तावीस लाख पंधरा हजार नऊशे एकाहत्तर लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता चारशे आठ कोटी निधीची मंजुरी शासनाने दिली आहे. या योजनेअंतर्गतचे पैसे लवकरच तुम्हा सर्वांच्या बँक अकाउंटला जमा होतील.
होईल तेवढे लवकर आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करून घ्या. आणि तेही शक्य झाले नाही तर पोस्ट बँकमध्ये तुम्ही अकाउंट ओपन करून आधार कार्डला लिंक करू शकता. संपूर्ण जी आर तुम्ही एक वेळ बघून घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन अपडेट्ससोबत. धन्यवाद.